आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाच्या वतीने नांदेड जिल्हाभर बैठकीचे आयोजन केले जाणार आहे या निवडणुकीच्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र चव्हाण यांच्याशी आमचे नांदेड जिल्ह्याचे प्रतिनिधी सुनील वाघमारे यांनी संवाद साधला ते काय म्हणाले पाहूयात समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होतील आणि त्या अनुषंगाने नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने येणाऱ्या चार ते पाच दिवसांमध्ये सर्व जिल्हास्तरीय बैठक आम्ही सर्व पदाधिकारी जिल्हाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली घेणार आहोत आणि मला विश्वास आहे की नांदेड जिल्हा हा पुरीपासूनच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्यामध्ये काँग्रेस पक्ष हा नंबर एक कसा ठेवता येईल त्या अनुषंगाने आम्ही सर्व काँग्रेसची मंडळी हा प्रयत्न करणार आहोत मागे मागच्या दिवसांना माननीय नितीनजी गडकरी यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि नांदेड पासून पर्यंत एक संघ रस्ता या ठिकाणी व्हावा कारण बरेचसे भाविक नांदेडहून बिदरला गुरुद्वारा साठी जात असतात आज आपण बघतो नांदेडहून नरसी पर्यंत चार पदरी लाईन आहे आणि नरसी पासून पर्यंत दोन पदरी आहे आणि पासून हानेगाव करडखेड करडखेड ते हानेगाव आणि राज्य सीमेपर्यंत अत्यंत खराब रस्ता आहे आणि यात्रेकडून जाण्या येण्यासाठी खूप त्रास होत आहे आणि मी गडकरी साहेबांकडे ती मागणी केलेली आहे अठरा तारखेला नांदेडमध्ये संतोष देशमुख यांच्या जे मारेकरी आहेत त्यांना तात्काळ शिक्षा व्हावी फास्ट ट्रॅकवर प्रकरण चालव ह्याच्यासाठी भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे तर राज्य सरकार या हत्येला जिथ ज्या पद्धतीने वेग द्यायला पाहिजे होता तो वेग देत नाहीये आणि चाल ढकल करत आहे अनेक पक्षाच्या वतीने तीच मागणी आहे की त्या ठिकाणी निष्पक्षपणे त्या ठिकाणी चौकशी व्हावी कारण जो पकडलेले जे आरोपी आहेत त्यांच्याशी संबंधित ता आहेत असं बरेच जणांचं म्हणणं आहे आणि त्या अनुषंगाने चौकशी निष्पक्ष होण्यासाठी त्यांनी राजीनामा देऊन बाजूला राहावं असं सर्वांचं म्हणणं आहे भाजपमध्ये गळती लक्षाला बिलकुल गळती नाहीये जी लोक आज आपण बघता कंदार लोहा मतदारसंघातली जी मंडळी गेलेली आहेत भाजपमध्ये ती ती मंडळी पूर्वीपासूनच मान्य अशोकराव चव्हाण साहेबांच्या सोबत होती त्यांना फक्त एवढंच अडचण होती की तिथं चिखलीकर साहेब भाजपमध्ये असल्यामुळं त्यावेळेस ते गेले नाही आणि आज चिखलीकर साहेब राष्ट्रवादीमध्ये गेल्यामुळं ती मंडळी आज भाजपमध्ये गेलेली आहे